काय सा तेल आपला रिसायकल करून परत तोच देतात. म्हणजे काय विचार करा तुम्ही, किती खालच्या लेवलची माणसं आहेत. आणि आपल्या येणाऱ्या पिढीला आपण हे असे हा विष खायला द्यायचं म्हणजे ते चुकीचं आहे. आपली पिढी पुढे कशी होणार? त्याच्यामुळे आम्ही विचार करतो की आमची फॅमिली, आमचे जे आम्ही आहोत सगळे, त्यांच्यासाठी आम्ही असे हे सगळं ऑर्गॅनिक किंवा नेचरच्या सानिध्यातले सगळ्या वस्तू खायला. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सकाळ सकाळ मी बाहेर पडलेलो आहे. <clears throat> चहा नाश्ता वगैरे झालेला आहे, आपली आंघोळ वगैरे सगळं करून आता आम्ही बाहेर पडलो आहे. काय रे गेलं तिथे? उगाच हे नको करू, फुटेल पाईप. तर मी आणि सार्थक आता आम्ही भुईमुग टाकलं होतं. माझ्या चॅनलवर तुम्ही बघा, बऱ्याच व्हिडिओ मी टाकल्यात स्टार्टिंगपासून, टाकण्यापासून. तर आता ते कितपत आलं आहे, केवढं झालं आहे, वरती आलेत की नाही, <clears throat> तर तुम्हाला मी आता सगळं दाखवतो. आणि मी आमच्या शेतामध्येच आलेलो आहे जिथे आम्ही भुईमुग केलेला आहे. तर सकाळ सकाळ मी आलो आहे, आता वाजले आहेत नऊ आणि साईडवर पण जायचं आहे, त्याच्यामुळे आता पटापट जरा आलो, बघून जायचं होतं म्हणून बोललो तुम्हाला पण दाखवूया. तर मी आणि सार्थक आलो आहे. सार्थक टॉवेल घेऊन माझ्या मागून आहे, तर तुम्हाला दाखवतो. हां, अरे रानरेडे आले होते वाटतं. तर मित्रांनो शेतात रात्री रानरेडे आले होते. रात्री तरी आम्ही होतो, आमची नजर होती इकडे तिकडे येऊन जाऊन, तरी पण मला वाटतं मध्यरात्री आले असतील ते. आणि त्याच्यामुळे ते ते नाचून बघा हे करून गेले. तुम्हाला त्यांचे पाय वगैरे दाखवतो काय झालं आहे. माझं जरा इथे लागलं आहे त्याच्यामुळे बरोबर नाही दिसत आहे व्हिडिओमध्ये, हे बघा. तर आपण व्हिडिओ अशी शूट करूया. तर तुम्हाला दाखवतो, सार्थक पण माझ्या मागे आहे. सार्थक टॉवेल घेऊन आहे. सार्थकचा आज बड्डे आहे आमच्या, बड्डे बॉय माझ्यासोबत आला आहे. तर तुम्हाला दाखवतो. आता पाणी पण आम्ही लावलं आहे. तर पहिले आम्ही पाण्याची काय व्यवस्था केली आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे स्प्रिंकलर लावलेले आहेत, आपण जवळून घेऊन जाऊ दाखवतो तुम्हाला. इकडे खालच्या साईडला असं काय आलं, गवत पण आलं त्याच्यात भरपूर, कारण की शेतीची जमीन आहे ती. भात वगैरे आम्ही इथे लावतो, ते भातच आलं आहे वरतो बघा, सगळं भातच वरती आलेला आहे. आणि असं काय आहे, तर हे आम्ही स्प्रिंकलर लावले, ते डायरेक्ट आहेत आणि ते ते पण डायरेक्टवाले आहेत, ते एकदम काळेवाले आहेत, ते इथे खाली लावलेत, ते स्पेस घेऊन फिरतात. तर हे बघा, रानरेडे आले होते, पाईप पण फोडला आहे वाटतं हा खालचा, तिथे तिथे पाईप फोडला आहे आणि इथं चालत गेलेत. तर असं काही नुकसान होतं म्हणून नेट वगैरे पण बांधायचं आहे आम्हाला. हे बघा, याची वाटच लावली. हे बघा, हे फक्त फिरत जातं ते बघा. आणि कितपर्यंत मी आता कुठपर्यंत आहे बघा, तर वी दहा पंधरा फुटावर उडवतोय ते तिथून. सकाळचं कसं वाटतंय बघा, एकदम जबरदस्त सीन आहे. तिकडून घेऊन दाखव दाखवतो तुम्हाला त्या साईडून. कोकणात मित्रांनो बरीच लोकं असे वेगवेगळे हे उपक्रम करत असतात, म्हणजे भाजी म्हणा किंवा काय भुईमुग, असे वेगवेगळ्या कलिंगड पण काही लोकांनी आता पेरलेले आहेत. हे बघा कसं दिसतंय बघा ते, हे बघा.
एक नंबर. इकडे वरती काय नाचणी वगैरे करतो, त्याच्यामुळे काय हे आता ठेवलेलं आहे. केवढं र- रोपं झालेत बघा, ती वरती आले. हे बघा, जे सरीने आम्ही टाकले होते ना, हे बघा. तर अशा प्रकारे काय आहे मित्रांनो. तरी आम्हाला बाजारातून तेल आणायची काही गरज पडत नाही. हे शेंगदाणे आपण म्हणजे शेंगा वगैरे, ते शेंगांचं आम्ही तेल पाडतो, तर एक वर्षभर आमचं चालतं याच्याने. कारण की आणि चांगलं पौष्टिक पण आहे. भुईमुग म्हणजे शे शेंगाचं ह्या तेल बाजारामध्ये खूप महाग पण आहे, त्याच्यामुळे आम्ही काय करतो, बा बाहेरचं आणण्यापेक्षा हे असंच करतो. ते आणि हे आम्ही खा खाय तेल खायलाच वापरतो. हा लय भारी जेवण भारी होतं त्यावर. थोडा वास येतो म्हणा शेंगदाण्यांचा, पण तेवढा चालतं आहे आपल्याला. काहीतरी मॅनेज करायला पाहिजे सगळं, तसं हे नाही भेटणार, कारण की आता मिलावटीचं सगळं प्रोडक्ट आहेत. आणि आपल्याला <clears throat> तेल पण आता काय सा तेल आपल्याला रिसायकल करून परत तोच देतात, म्हणजे काय विचार करा तुम्ही किती खालच्या लेवलची माणसं आहेत. आणि आपल्या येणाऱ्या पिढीला आपण हे असे हा विष खायला द्यायचं म्हणजे ते चुकीचं आहे. आपली पिढी पुढे कशी होणार? त्याच्यामुळे आम्ही विचार करतो की आमची फॅमिली, आमचे जे आम्ही आहोत सगळे, त्यांच्यासाठी आम्ही असे हे सगळं ऑर्गॅनिक किंवा नेचरच्या सानिध्यातले सगळ्या वस्तू खाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही भाजी पण करतो, आता कोथिंबीर वगैरे पण पेरायची आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आम्ही काय करत असतो काय काय नवीन नवीन. तर आता चार एक वर्ष झालेले आहेत, आम्ही चार वर्षापासून हे करायला लागलो आहे आणि आम्हाला बऱ्यापैकी चांगला फायदा भेटला याचा. हे बघा, तुम्हाला दाखवलं आहे मी किती मस्त आम्ही हे केलेलं आहे. तिकडे खालच्या साईडला पण आहे ते. सकाळ सकाळ मित्रांनो शेतात आलं की एकदम मस्त आनंदच वाटतं. तुम्हाला माहिती आहे ना सकाळचं कसं मस्त असं पाणी लावलं की किती भारी दिसतं बघा, एक नंबर. सार्थक भाई आलेले आहेत टॉवेल घेऊन. आणि आता मी पण निघालो आहे, मी पण आता निघालो आहे कामावर, कारण की साईडवर जायचं आहे, बराच वेळ झालेला आहे आणि दहाच्या आधी आपल्याला जायचं असतं कामावर. त्याच्यानंतर नंतर काम करायला गेलात की खूप वेळ लागतो. तर आता मी पण जातो आहे <clears throat> आणि तुम्हाला दाखवलं की कसं कितपत आलेलं आहे आपलं भुईमुग टाकलेलं. तर चला आपण पुढे भेटूया, आणखीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.